सावेळे गावातील अलकास पटेल हा तरुण गोधनाची कत्तल करून गोमांस विकतो अशी चर्चा होती. आज 24 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता अलकास पटेल यांच्या घराच्या बाजूने जात असताना गाय कापत असल्याचं दिसून आलं. त्यानंतर तत्काळ गोरक्षक यांनी बजरंग दलाचे कार्यकर्ते यांच्याकडे ही माहिती पोहोचली. गोरक्षक यांच्याकडून कर्जत पोलीस ठाणे यांना माहिती देण्यात आल्यानंतर 12 वाजण्याच्या आत कर्जत पोलीस सावेळे गावात पोहोचले. तेथे पटेल याच्या घरांच्या मागील बाजूस 7 जनावरं बांधून ठेवली असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी गोरक्षक यांच्याशी चौकशी केली असता गाय कापली जात असताना घडलेला सर्व प्रकार पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्यासमोर कथन केला. त्यावेळी जवळपास 150-200 लोकांची गर्दी घटनास्थळी झाली होती. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गायीची कत्तल करणारा हा तरुण अकलास पटेल याला ताब्यात घेऊन कर्जत येथे पाठवून दिले. गायीची कत्तल करणारे त्यामुळे तेथे जमलेला जमाव शांत झाला आणि पुढे पोलिसांनी कार्यवाही सुरू केली. त्यात घटनास्थळी असलेले मांस यांची तपासणी करण्यासाठी कर्जत येथून पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनगोली यांना बोलावून घेण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी ते सर्व मांस तपासणीसाठी ताब्यात घेतले आणि 7 गोवंश यांना जवळच्या गोशाळेत पाठवून दिले. त्या ठिकाणी सर्व जनावरे यांची तपासणी करण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी हे 7 जनावरे ठेवलेल्या गोशाळेत पोहोचले. कत्तल करण्यासाठी आणलेली आणि कत्तल होण्यापासून बचावलेली 7 जनावरे यांची आरोग्य तपासणी केली असता ती सर्व जनावरं सुदृढ असल्याचं पशुवैद्यकीय अधिकारी यांनी स्पष्ट केलं. आरवण येथील जैन गोशाळामध्ये पोलिसांनी सावेले येथे ताब्यात घेतलेली ती 3 गायी, 2 वासरू, 1 बैल, 1 खिल्लार बैल अशा 7 जनावरं यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले. सध्या पोलिसांनी कारवाई केल्याने निर्माण झालेला तणाव निवळलेला आहे. कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याची कार्यवाही पोलिसांकडून सुरू आहे. Karjat Live साठी रामदास माळी.